तुमच्या महायुतीची असेल किंवा तुमच्या महाविकास आघाडी असेल, यांच्यातल्या काही उमेदवाराची आमच्याकडे मागणी सुद्धा आहे. काय पाहिजे? रस्ते, नाल्या नाल्या पाणी, वीज आणि शिक्षण, आरोग्य ह्या बेसिक सुविधा आहेत हो. मला सांगा, तेरमध्ये दाना दान झाली या सगळ्या सुविधांची.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज. सध्या जिल्हा परिषद आखाडा पेटलेला आहे आणि त्या विषयातल्या आपण अ, बातम्या दाखवत आहोत. आणि आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी, कारण तेर इतकं महत्वाचं गाव आहे. कारण तेरमध्ये काय लढत होईल ही पूर्ण जिल्हाच नाही तर महाराष्ट्राचं लक्ष या तेरमध्ये राहणार. त्याचं कारण आहे, जिल्हा परिषद अध्यक्षाचं आरक्षण पडलंय ओपन महिला आणि तेर ग- जिल्हा परिषद गटाचं आरक्षण ओपन महिलाचं आहे. आणि तेर जिल्हा परिषद तेरमध्ये तेर हे अर्चनाताई पाटील यांचं गाव आहे. आणि आपण पाहिलं, आम्ही बातम्या दाखवल्या की अर्चनाताई पाटील यांनी अ, नऊशे अठ्ठ्याण्णव लाख, जवळपास तब्बल दहा कोटी रुपयाचे अ, विकास कामाचं भूमिपूजन केलं, म्हणून अ, त्यांची उमेदवारी तेरमधून फिक्स समजली जाते. आम्ही त्यांना प्रतिक्रिया पण विचारली होती, तुम्ही तुमची उमेदवार फिक्स आहे म्हणून, पण त्यांनी अ, पक्ष नेतृत्वावर सोडलं. पक्ष नेतृत्व जी जिम्मेदारी देईल ते करू, पण त्यांनी काय अ, स्पष्टपणे सांगितलेलं नाही. पण अ, चर्चेमधून, अ, लोकांच्या चर्चेमधून आणि जाणकाराच्या माहितीतून अर्चनाताई पाटील इथून अ, उमेदवार आहेत असं बोललं जात आहे. आणि, अ, महाविकास आड आघाडीकडून अ, सक्षणाताई सलगर फिक्स उमेदवार आहेत असं बोललं जात आहे चर्चेमधून. आणि पण इथं अ, तिसरी आघाडी असते, आम आदमी पार्टी यांनी पण अ, अ, ग्रामपंचायत इलेक्शन लढवलं होतं आणि आम आदमी पार्टीमुळं ते भाजपचे काही उमेदवार पडले, अ, विरोधी पार्टी म्हणजे आघाडीचे उमेदवार आले, तर एक गेम चेंजर आम आदमी पार्टी अ, असते. अ, त्याच विषयात आज आपल्याला चर्चा करायची आहे. आम आदमी पार्टीचे अ, जिल्हा उपाध्यक्ष तानाजी पिंपळे सर आहेत आणि ते तेरचेच आहेत, तर त्यांच्यासोबत आपल्याला थोडीशी चर्चा करायची आणि आखाडा कसा पेटतोय जिल्हा परिषदेचा त्याविषयी आपल्याला अपडेट घ्यायची आहे. सर, स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद नाना.
अ, एक सांगा, अ, तुम्ही तुमच्या आम आदमी पार्टीनं मग अ, लोकसभेला, विधानसभेला अं, शिवसेनेला पाठिंबा दिला, फक्त आता नगरपालिकेला तुम्ही अ, काही उमेदवार उभे केले. मग आता जिल्हा परिषदचं नियोजन कसं आहे? तुम्ही स्वतंत्र लढणार आहेत का कोणाशी आघाडी का काय, त्याच्याविषयी काय सांगा?
अ, जिंदगी तो अपने दम पर ही जी जाती है, औरों के कंधों पे तो जनाजे ही निकलते म्हणल्यासारखं नाना. तेरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत दोन पंचायती समिती गण हे आम्ही आम आदमी पार्टीच्या वैयक्तिक ताकदीवर या ठिकाणी लढणार आहात. कदाचित कोणी आम्हाला सपोर्ट करण्यासाठी सोबत येत असतील तर आम्ही त्यांना पण घेणार आहोत सोबत.
एक सांगा, आता इकडं अर्चनाताई पाटील यांचं जवळपास फिक्स आहे असं बोललं जातंय. पुन्हा इकडं महाविकास अं, आघाडी आहे, त्यांच्याकडून असं चर्चेत आहे की सक्षणाताई सलगर लढणार आहे. मग आता ह्या दोन्हीमध्ये तुम्हाला अं, तिरंगी लढत होणार आहे, टप द्यायचंय, तुमचा उमेदवार ठरलाय का आणि पुढची रणनीती काय असेल?
आमचे ते जिल्हा परिषद गटातील दोन्ही पंचायत समितीतील गण मधील दोन्ही उमेदवार फायनल झाले आहेत आणि जिल्हा परिषद गट जो आहे तेर त्यामधील सुद्धा उमेदवार आमचा फायनल झालेला आहे, पण आम्ही आणखीन तो चेहरा समोर आणलेला नाही आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत कुठल्याही परिस्थितीत इथे तिरंगी लढत होईल या या मताचा आहे मी नक्कीच.
मग नाव काय जाहीर जाहीर करत नाहीत?
अं, राजकारणामध्ये काही गोष्टीची गुप्तता पाळली चांगली असते, कारण आता आमची ताकद थोडीशी कमी आहे. आम्हाला जायचंय तर कुठल्या तरी गनिमी काव्या पद्धतीने जावं लागणार आहे, त्यामुळे आम्ही चेहरा अजून फायनल केलेला नाही.
म्हणजे त्या उमेदवारावर दबाव येईल असं काय होईल?
उमेदवाराचा दबावाचा नाही, पण एक मातबर चेहरा आमच्याकडे आहे, ते काय आता सांगायची गरज नाही आहे तुम्हाला तुमच्या माध्यमातून, पण नक्की लवकरच तुमच्या समोर येईल चेहरा तो.
पण अं, तुम्ही निश्चित अं, तेर जिल्हा परिषद गट आणि दोन गण आहेत लढवणार आहे.
एकशे एक टक्का आम्ही हे दोन्ही गण आणि जिल्हा परिषद गट कोणत्याही परिस्थितीत कुठल्याही अवस्थेत काही जरी झालं तर आम्ही लढवणार म्हणजे लढवणार.
पण काय तुम्हाला कोणा सपोर्ट, कोणाची आघाडी हे तसं काय चालू चालू आहे काही?
अं, असं काही आघाडी वगैरे अं, थोडेसे काही चर्चा आमच्या कानावर आहेत, काही दोन चार युनिट आहेत जिल्ह्यातले, काही आम्हाला आमच्या सोबत यायचं म्हणतात आम आदमी पार्टी सोबत लोकलला, त्याच्यामुळे आम्ही नक्कीच त्यांना सोबत घेण्याच्या तयारीत आहेत. त्यांना पण मान सन्मान म्हणून आम्ही एखादा उमेदवार द्यायला हरकत नाही आहे. मात्र आमचा तेर पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गट हे दोन उमेदवार आमचे फिक्स आहेत.
बरं, मला एक सांगा, तुम्ही जिल्ह्याचे अं, जिल्हा उपाध्यक्ष आहेत आम आदमी पार्टीचे, जिल्हाभरामध्ये कसं कसं तुमचं नियोजन काय चालू आहे?
अ, जिल्ह्यामध्ये जवळपास भूम, परांडा, वाशी, इकडे तुळजापूर, उमरगा या साईडला आमचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचे त्यांच्या त्यांच्या स्थानिक लेवलला, कारण निवडणूकच ही स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे, त्याच्यामुळे स्थानिक लेवलला त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं आम्ही त्यांना इंटिमेशन दिलेले आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं कार्य अ, चालू केलेलं आहे वैयक्तिक लेवलला.
ब- तुम्ही तेरची ग्रामपंचायत लढवली होती मागं, त्याचं काय रिझल्ट अगर काय परिणाम काय काय झाले, काय सांगता येईल ते?
अ, पहिली गोष्ट तर आम्ही थोडीशी घाईतच अ, ती निवडणूक लढवली गेली होती. सात आठ आमचे नऊ उमेदवार होते आमचे सरासरी सरपंच पदाला धरून, तरी आम्हाला तेरमधील जनतेने भरघोस पद्धतीने मतदान केलं. जवळपास दोन हजाराच्या आसपास आम्हाला वोटिंग झालं होतं. म्हणजेच काय तर लोकांना बदल हवाय. लोकांना काय पाहिजे, एक ऑप्शन पाहिजे चांगला, विश्वासू आणि काहीतरी करेल पुढं. कमीत कमी अपेक्षा नाही पूर्ण केल्या तरी चालेल, पण कमीत कमी विश्वासू एक माणूस लोकांना पाहिजे जो की आपलं नेतृत्व चांगल्या पद्धतीनं करेल. त्यासाठी आम्ही ऑप्शन देणार आहे.
परत परत आता तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती लढवणार आहेत, मतदाराकडं काय अजेंडा घेऊन काय जाणार आहेत? काय म्हणजे त्यांना काय सांगून म- मत मागणार आहेत?
अ, एका वाक्यात सांगतो, जिल्हा परिषदचं दहा समित्या असतात आणि दहा समित्याचं करोडो रुपये बजेट असतं, करोडो. आजपर्यंत आमच्या तेरवाशाला जिल्हा परिषदचं बजेट कुठे आलंय आणि कधी आलंय आणि कुठे खर्च केलंय हे माहित नाही आहे. याचा लेखाजोखा आम्ही मांडणार आहेत पुढच्या पाच वर्षात की किती बजेट येतंय, कुठल्या डिपार्टमेंटला बजेट येतंय आणि ते आम्ही कशा पद्धतीने खर्च करणार आहेत, त्याचा लेखाजोखा मांडणार आणि त्याच्यावरच आम्ही मतदान मागणार लोकांना.
तर तुमचा आम आदमी पार्टीचा एक अजेंडा असतो,
हो.
त्याविषयी काय सांगाल? म्हणजे अ,
अ, हे बघा, बेसिक लोकांच्या अप- अपेक्षा काय असतात एखाद्या पार्टीकडून, एखाद्या संस्थेकडून, एखाद्या व्यक्तीकडून? आम्हाला लोकल लेवलला सपोर्ट मिळाला. कुठलीही व्यक्ती तुम्हाला पैसे मागत नाहीये. लोकांना काय पाहिजे? रस्ते, नाल्या नाल्या पाणी, वीज आणि शिक्षण, आरोग्य, ह्या बेसिक सुविधा आहेत हो. मला सांगा, तेरमध्ये दानादान झाली या सगळ्या सुविधांची.
गटामध्ये ह्या मतदारसंघामध्ये फिरला असाल, अ, संपर्क साधले असतील, काय
नक्कीच नक्कीच संपर्कात आहेत. राऊंड झाले चार पाच आमचे, जवळपास आज सात आठ दिवस झाला आम्ही अं, त्या दिशेनेच वाटचाल करीत आहेत. आमच्याकडे मागणी सुद्धा आहेत काही गट काही लोकांच्या, विशेषतः तुमच्या महायुतीची असेल किंवा तुमच्या महाविकास आघाडी असेल यांच्यातल्या काही उमेदवाराची आमच्याकडे मागणी सुद्धा आहे. आम्हाला फक्त अं, वेळ पाहिजे की आम्ही कशा पद्धतीने जायचं आणि कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही द्यायचं.
रिस्पॉन्स काय?
रिस्पॉन्स तर बेस्टच आहे. पहा, लोकांच्या कोर्टात आमचा चेंडू आम्ही टाकणार कुठल्याही परिस्थितीत. तर जनतेने ठरवायचं की आपल्याला कोणाला मतदान करायचंय, ते विकास करणाऱ्या लोकांना मतदान करायचंय की तेरचा विकास करणाऱ्या मत- लोकांना मतदान करायचंय, ते लोक ठरवतील.
तर अ, पाहतोय आपण आपण अ, आखाडा जिल्हा परिषदेचा हे सदर चालू करून प्रत्येक जिल्हा परिषद गट असेल, पंचायत समिती गण, अ, त्या चाचपणी करतोय कोण उभारणार आहे, कोण्या पक्ष आणि स- साऱ्याच पक्षातून कोण्या पक्षाचं काय चाललंय, काय वाटचाल चालू आहे, कोण इच्छुक आहेत, कोण नाराज आहेत, नाराज आहेत तर का नाराज आहेत, या बातमी आपण आपल्या चॅनलवर दाखवत आहोत. तर आज आपण अ, तेरमधून आम आदमी पार्टीचे प्रतिक्रिया जाणून घेतली आणि यांनी ठाम सांगितलंय आम्ही तेर जिल्हा परिषद गट आणि दोन पंचायत समिती गट फिक्स आम्ही लढवणार आहेत, त्यांना रिस्पॉन्स पण चांगला मिळणार आहे सांगितलं. पाहूया अ, थोड्या दिवसात आपल्याला समजेल स्थिती काय असेल आणि मतदार शेवटी कोणाला पसंती देतील.
कारण खास हे गाव आहे अर्चनाताई पाटील यांचं, म्हणून या अं, या गटावर जिल्ह्याचंच नाही तर महाराष्ट्राचं लक्ष राहणार आहे. मी रमाकांत हातगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.